सुपरवायझर वायझरनी पोषण ट्रॅकरला लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होते आणि यामध्ये आपण बघूया मास्टर लिस्टमध्ये करंट मंथ. करंट मंथमध्ये आपल्याला पाहायचं आहे की इकडनं खालून तिसरं जेस्ट जेस्टेशनल वेट गेन म्हणजे गर्भधारणेतील व वजन वजनवाढ, गर्भधारणेतील वजनवाढ म्हणजे जेस्टेशनल वेट गेन, याला आपण क्लिक करून बघूया. आणि जेव्हा आपण इथे बघ बघतो आहे सर्च करून, तर आपल्याला अशा पद्धतीचं एक चार्ट ओपन होतो, ज्यामध्ये आपल्या ॲक्टिव्ह प्रेग्नेंट वुमेन किती आहे, A N C first A N सीचं हाईट वेट किती जणांनी एंटर केलेले आहे, हां, आणि ए एन सीचं डिटेल, ए एन सी कधी कधी झालेलं, first A N C, second A N C, third आणि यामध्ये ॲनिमिया म्हणजे first second third A N सीची डिटेल्स आणि हिमोग्लोबिनची माहिती ही कोणी कोणी भरलेली आहे त्याचे आपल्याला या ठिकाणी आकडे दिसतात. ज्यांनी नसेल भरले तर ते झिरो दिसतात आणि बऱ्याच वेळा हे सुटून गेलेलं आपल्याला दिसतं. तर असं का होतं? त्यामुळे अंगणवाडी ताईंनी तिच्या पोषण ट्रॅकरला अंग गरोदर मातेची कुठली कुठली डिटेल्स भरायची आहे ते आपण या व्हिडिओमधनं जाणून घेऊया. ज्यावेळेस आपण सुपरवायझर लॉगिनला सुपरवायझर लॉगिनला ज्यावेळेस आपण म्हणजे संबंधित अंगणवाडीमधल्या गरोदर मातांची एन सी डिटेल्स वगैरे बघतो, त्यावेळेस आपल्याला ती दिसून येत नाही आणि तिचं पूर्ण माहिती भरली नसल्याचं आपल्याला दिसतंय. त्यावेळेस आपण ॲज अ सुपरवायझर म्हणून आपण अंगणवाडी ताईंना काय सूचना करायच्या आहे त्या आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. आपण जर एखादी अंगणवाडी ओपन केली तर अशा प्रकारचं आपलं पेज नेहमीप्रमाणे हे पेज ओपन होईल आणि इथे आपल्याला बेनिफिशरीमध्ये जाऊन आपल्याला बघायचं आहे की प्रेग प्रेग्नेंट वुमन. आता इथे एक गरोदर माता दिसते आहे, तिचे पूर्ण डिटेल्स भरले आहेत किंवा नाही किंवा ते डिटेल्स आपल्याला कसे भरायचे ते आपण बघूया. जर या ठिकाणी आपल्याला ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहे, जसं add a growth and nutritional details म्हणजे वरून तिसरा जो पॉईंट आहे तो आपण बघूया. यामध्ये health tracking, nutritional supplement and nutritional intervention ह्या तिन्ही बाबी आपल्याला भरायच्या आहे. तर हेल्थ ट्रॅकिंगमध्ये काय आहे, इथे हाईट, वेट आणि हिमोग्लोबिन, हाईट, वेट आणि हिमोग्लोबिन ग्लोबिन आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर न्यूट्रिशनल सप्लिमेंट, यामध्ये तिला कुठला कुठला न्यूट्रिशनल सप्लिमेंट दिला आहे, फॉलिक ॲसिड, आयरन, विटॅमिन्स आणि कॅल्शियम, हे जर असेल तर त्याला आपल्याला टिक करून हे सबमिट करायचं आहे. नंतर नंतर आपण बघूया न्यूट्रिशनल इंटरव्हेन्शन म्हणजे which type of health service are you availing, म्हणजे कुठल्या प्रकारची तिला सेवा इथे उपलब्ध आहे, ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुष आणि तिने कुठल्याही तिला विचारून त्यानुसार आपल्याला ही माहिती भरून इथे आपल्याला सबमिट मारायचं आहे. ह्यानंतर परत आपण बॅक जाऊया, परत ह्या तीन डॉटवरती आपण क्लिक करूया. यानंतर आपल्याला इथे येणार आहे ॲड वॅक्सिनेशन डिटेल्स. तर हे जे वॅक्सिनेशन डिटेल्स आहे, तर कोणत्या कोणत्या तारखेला तिचं वॅक्सिनेशन आहे त्याच्या या ठिकाणी डेट येतात आणि त्या डेट ज्या आहेत त्या कुठल्या डेटला तिचं वॅक्सिनेशन झालं आहे ते कॅलेंडर ओपन करून आपल्याला ती माहिती इथे सबमिट करायचं. असं प्रत्येकच कुठलं कुठलं आहे, तिचं बूस्टर डोस कुठला आहे, कोणतं काय आहे, त्यावरती क्लिक करा आणि ही माहिती पूर्णतः सबमिट करा. इथे पण आल्यानंतर आपल्याला कुठल्या डेटला झालेलं आहे ती फक्त डेट ह्या कॅलेंडरवरून आपल्याला टाकायची आहे आणि ती माहिती सबमिट करायची आहे. हे झालं आपलं दोन पॉईंट. परत आपण बघूया इथनं खालून तिसरा पॉईंट, जस्ट जेस्ट वेट गेन आणि एन सी डिटेल्स. एक दोन तिसरा पॉईंट जो आहे हा एन सी डिटेल्सचा, त्यावरती आपण क्लिक करूया. यामध्ये पहा इथे आपल्याला पूर्ण हा चार्ट दिसतो आहे एन सी डिटेल्सचा. पूर्ण या ठिकाणी म्हणजे ह्या संबंधित गरोदर मातेचा वेट कशा कशा पद्धतीने गेन झालेला आहे, की ॲक्च्युअल वेट किती आहे तिचं, कशा पद्धतीने ते वाढलेलं आहे की कमी झालेलं आहे, या सर्वांचा ग्राफ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मग आता इथे बस जसं आता पहिले एन सी डिटेल्स या ठिकाणी बरोबर यांनी व्यवस्थित भरलेलं आहे, हाईट आहे, वेट आहे आणि तिचं एच बी भरलेलं आहे. आता सेकंड एन सी डिटेल्स आहे यांनी भरलेलं नाही. ॲक्च्युली हे भरणं खूप अपेक्षित आहे आपल्याला आणि हे न भरल्यामुळे सुपरवायझरचा लॉग इनला ह्या गोष्टी दिसत नाही. मग इथे हाईट आहे, वेट आहे, हिमोग्लोबिन आहे आणि ॲक्च्युअल तिची एन सी कुठल्या महिन्याला झालेलं, कुठल्या दिनांकाला चेकअप झालेला आहे ते भरणं आपल्याला इथे गरजेचं आहे आणि हे सर्व भरून इथे सबमिट करायचं आहे. त्यानंतर मग तीन एक दोन हजार पंचवीसला यांनी हे सेकंड भरलेलं नसल्यामुळे हे तिसरं ओपन झालेलं नाही आणि अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस ही ही लास्ट म्हणजे त्यांचं एक दोन तीन चार या पूर्ण एन सी डिटेल्स जे आहेत त्याची संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी ही भरणं गरजेचं आहे. आणि जेव्हा अंगणवाडी ताई ही पूर्ण माहिती भरेल तेव्हा सुपरवायझरच्या लॉग इनला आपल्याला ती माहिती बघायला मिळते. म्हणून अंगणवाडी ताईंना हे ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगणं गरजेचं आहे की जेणेकरून आपण जेव्हा आपल्या आपल्या डॅशबोर्डला बघू तर त्यावेळेस हे संपूर्ण माहिती आपल्याला बघायला मिळेल.